नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर काल मी श्रावण सोमवार सोडत्याला एक व्हिडिओ अपलोड केला, तर सर्वांना इतका आवडला की त्यांनी म्हटले की आम्हाला अजून एक व्हिडिओ अपलोड केलेला हवा आहे. तर सर्व मित्रांच्या रिक्वेस्टनंतर तर आज आपण व्हिडिओ अपलोड करत आहोत शुद्ध शाकाहारी गावरान थाळी म्हणता येईल, कारण यामध्ये सगळ्या चटणीच दिसत आहेत आणि आयटम भरपूर आहेत काही. तर कांदा भजी, तर इथूनच सुरुवात करूया. कांदा भजी आणि हे आहे मसाला वांग, म्हणजे शेंगदाण्याचा कूटच जास्त घातला आहे की जसं तुम्हाला मी दुपारी सांगितलं की शेंगदाण्याचा दर वाढल्यामुळे बायकोनं हातच सोडला आहे की नुसता शेंगदाणेच ओतत आहे वांग्यामध्ये, कारण कसं नवऱ्याला डबऱ्यात घालायचं ते हे एक नंबर आहे यामध्ये. आणि आमटीमध्ये काहीतरी पांढरं पनीर नाही आहे, हे बटाटो आहे, काळजी करू नका मित्रांनो. तर हा आमटी एकदम तिखट झणझणीत बटाट्याची आमटी आहे. ही कढीपत्ता चटणी तुम्ही बघू शकत आहात. इथं लसणाची चटणी. हा आज जरा कार्यक्रम असल्यामुळे कचोरी बाहेरून आणलेली होती, त्यातला थोडा एवढा नार आपल्या वाटणीला आलेला आहे तुमच्या भावाच्या. कांदा आहे मस्तपैकी ओला, ही भाजी आहे. आणि आता आपण टेस्ट करूया. कुठून कुठून आपण चालू करूया मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? मला तर पहिला गरम गरम भजी आहेत त्या खाऊन बघतो. छान अशा भजी आहेत, छोट्या छोट्या, एकदम अशा मऊ आहेत. बघा, आ हा हा. तर भजी गुलाबजामुन जसं तोंडात टाकल्यावर विरघळते तसे भजी तोंडात गेल्यावर विरघळली बघा. तर खरंच एकदा जेवायला या, येताना सगळं आयटम घेऊन या, आम्ही फक्त करून घालणार, कारण सध्या परिस्थिती अशी नाही आहे की आम्ही बाबा सर्वच जर सर्वच लोकं आले आमचे सबस्क्रायबर तर आम्हाला इथं जेवण करून घालायला पुरणार नाही. तर छान झालेलं आहे. तर चपातीबरोबर थोडंसं वांग्याची भाजी खाऊन बघूया. आ हा हा, वांग छान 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 झणझणीत कोल्हापुरी झणका झालेला आहे. शेंगदाण्याचा कूट भरपूर घातला आहे, पण असू दे, त्याची टेस्ट बघितल्यावर आता ते काय अडचण नाही, टेस्ट एकदम छान झालेली आहे. कढीपत्ता चटणी हा नवीन आयटम आहे माझ्यासाठी, तो मी जरा खाऊन बघतो, कारण कढीपत्ताचा घरात ढीग आणल्यामुळे कढीपत्ताची चटणी झालेली आहे इथं.
छान हे, छान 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 छान, एकदम छान. म्हणजे तो जेवणाबरोबर थोडीशी अशी चटणी वेगळी असली की जेवण आपल्याला सर्व दिशाने जाते. आणि ही जी खोबऱ्याची चटणी आहे, जर तुम्ही ही खाल्लात तर तुम्ही ह्याच्याबरोबर 2 चपात्या नाही तर 5 चपात्या खाशील, अशी खोबऱ्याची चटणी आहे, एकदम टेस्टी. आणि हा कांदा, तर ओला कांदा असला की जेवणाला एक वेगळीच चव येते. आता ताट तुम्हाला पूर्ण भरलेलं दिसत आहे. हे कसं संपवायचं ते माझं मी आता बघतोच. थांबा जरा, कचोरी आहे, टेस्ट करूया आपण तुमच्यासमोरच. एवढा नार वाटणीला आलेला आहे. आहे बऱ्यापैकी आहे. झणझणीत नसलं की मला आवडत नाही बघा. जेवढं झणझणीत तेवढं चमचमीत असं आहे आपलं. तर भजी, कांदा भजी, अरे बाबा बाबा, श्रावण चालू आहे. खरं सांगू मित्रांनो, श्रावण चालू आहे, मटणाला लय मिस करत आहे. कधी श्रावण संपतोय आणि मटणावर दणका देतोय असं झालेलं आहे. तर आता ना इलाज म्हणून हे भावाला आपल्या खायला लागत आहे वांग्याची भाजी आणि चपाती. तर खातो मी आता, जीवावर दगड ठेवून मी हे जेवण संपवतो. आपण दिवस मोजूया श्रावण कधी संपतोय आणि कधी आपला मटणाचा ताटाचा व्हिडिओ येतोय. तर शेवटला एकच म्हणेन की तुम्हाला आमचे या पुढचे पण व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढचा व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि ते व्हिडिओ बघत जावा तुमचं, आणि तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला कळवा कमेंट्सद्वारे. जय हिंद, जय महाराष्ट्र.